MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. वैजापूर तालुक्यातील रोठी शिवारात नांदूर मधमेश्वर कालव्यात एक 11 ते 15 वर्ष वयोगटातील मुलगा वाहून गेल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सोमवारी दुपारच्या सुमारास 11 ते 15 वर्ष वयोगटातील मुलगा पोहण्यासाठी आपल्या मित्रांसोबत रोठी शिवारात नांदूर मधमेश्वर कालव्यात आला असता पोहताना पाण्याचा अंदाज न आल्याने पाचपैकी हा एक मुलगा वाहून गेल्याची माहिती नागरिकांनी पोलिसांना दिली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र त्याच्यासोबत असलेली मुले ही भीतीने पळून गेले असल्याचे पोलिसांना घटनास्थळी पोहोचल्यावर कळाले. वाहून गेलेला मुलगा हा इंदिरानगर येथील रहिवासी असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. तर पोलीस प्रशासन व वैजापूर नगरपालिकेचे अग्निशामक दल यांच्याकडून नागरिकांच्या मदतीने शोध मोहीम सुरू आहे.